सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना आजच्या रोहित पोटिनीच्या गुरुप्रिजींच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि एका चांगल्या दिवशी आज सगळ्या चांगल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्याकडून त्यांची संधी मला मिळाली त्याबद्दल मी शिवाजी जिल्हा काँग्रेसचे रत्नागिरी काँग्रेसचे आभार व्यक्त करतो या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आपल्या जिल्हा मंत्रीचे अध्यक्ष अविनाश राडजी आदरणीय आमच्या जिल्हा महिला मंडळीचे अध्यक्ष शिवाजी जाधव आदरणीय आमचे प्रदेश अध्यक्ष रुपाली सावंत आमच्या श्री अदा मॅडम आदरणीय या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आपले तालुक्याचे अध्यक्ष या सगळ्या इथं उपस्थित झालेले युवक काँग्रेसचे नेते आपले बाळासाहेब सिंगचे नेते सगळे युवक काँग्रेस महिला काँग्रेस सगळ्या नेते मंडळी उपस्थित त्या बाहेर पावतात मोठ्या संख्येनं उपस्थित झालेले माझ्याने काँग्रेसचे युवक मित्र माझे वडील मंडळे मलाभाई खरंतर अविनाशांना जी काही भूमिका मांडली ती आपल्या सगळ्यांसाठी महत्वाची कोकण हा जो भाग आहे हा कोकणचाच पालिक असलेला भाग आहे आपले जुने राहते देते त्या काळात त्यांनी मोठ्या प्रयत्नात परिदर्शन हा कोकण काँग्रेसांनी सांभाळून ठेवलेला होता पण मी गेला ते विचाराची नाही नेतृत्वाची उद्धवती कळायला आजही विचाराचं काय सगळ्यांना विचाराची नाही नेतृत्वाचा उत्तर ती कळावा लागली आणि त्याच्यामुळे आपला कोकणामध्ये काँग्रेस फार पडत आजही कोकणामध्ये अनेक गावातल्या ग्रामपंचायती ह्या काँग्रेसला महाराज लोक आहेत उद्धव काही गावात जेव्हा विरोधी आम्ही तर काँग्रेस येतो आमच्या गावातली ग्रामपंचायत सुद्धा एक काँग्रेसही आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यात गेलो होतो आणि आपल्या वार्षिक जो उद्योग असतो देवीचा ग्रामपंचायत ती काँग्रेस हे साधे तात्पर्य असेल की प्रत्येक गावात या घटनामध्ये काँग्रेसला नाकारा भरलं आहे तिने हवे भूमिका मी अशा मांडली पाहिजे नेते असतील त्या नेत्यांना विश्वास नाही की आपण लढू शकतो लोक आपल्या मागावर उभं राहू शकतात हा लोकांमध्ये आपल्या नेतृत्वामध्ये विश्वास मी अनेकदा सांगितलं की तुम्ही लोकांमध्ये लोकांच्या कृत्रात सामील व्हावं कोणी किती पैशामध्ये आपल्या विरोधात असतील माझे लोक असतील तरी काँग्रेसच्या विचारांनी आपण या ठिकाणी विजय प्राप्त करू शकतो आणि कोकणामध्ये लोकांना काँग्रेस हवी आहे आपल्याला आपला कॉन्फिडन्स घोर लोकांपर्यंत जाणं हेच आपली काळाची गरज आहे आता जर तंत्रज्ञान विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रयत्न केला आणि मला विश्वास होता की गेल्या वर्ष वर्ष वर्षभरापासून आपण मतदानाचं रजिस्ट्रेशन करायला कारण की ग्रॅज्युएट मतदान आपल्याला मतदान रजिस्ट्रेशन करावं लागेल एक वर्ष आपण त्या मतदानाच्या रजिस्ट्रेशनसाठी प्रयत्न करतोय चालू ब्लॉक लेवलवर काम करत मी सातत्यान त्याचा आढावा घेतो सत्तर हजार मत आपण रजिस्ट्रेशन कोकणामध्ये केलं आणि उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षाने सुद्धा काही मतदर्शन केली आणि मला अपेक्षा होत की यावेळेस कुठल्याही परिस्थितीत की जेव्हा आपण भांडण करून जातो आपल्या की ग्रू असा विश्वास माझ्या मनात होता जेवढं एवढा लोकसभेच्या निवडणुका झाल्या लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल आले आणि लोकसभेच्या निकाला आपल्या या नयगड मतदारसंघांच्या निवडणुकाला मला वेळ देत नाही तर मी तिकीट जाहीर करण्याच्या पहिले जवळपास सगळ्या प्रमुख कोकणाच्या नेत्यांना बोलवून याचा आता विधानसभेच्या निवडणूक आहे आणि या निवडणुकीच्या आपल्याला प्रगतीच्या आधारावर हे निवडणूक आपल्याला लढाई लागणार राजाभोरची असेल काही लोकांनी वेगळ्या वेगळ्या ठिकाणच्या जागा मागितल्या काही बद्दल आपल्याला श्रीमंत झाल्या पाहिजे काही लोक रत्नागिरीची जागा पाहिजे अशी पद्धतीचं काही घर आपल्यापदी वाचव मांडतात माझं आपल्याला एकच म्हणणं आहे की दादा लढायचे असतील तर त्यासाठी लढायचं दादा फक्त लढायचं म्हणून लढायचा असं नाही तुमची हिमत असेल कठीण असते असेल बोट देवाची बातमी असेल तुमचे तयार असतील प्रवास तयार केले असतील मंडळ तयार केलं असतील तर आपल्याला निवडणूक लढावी काही लोकांच्या भावना अशा असतात की मी म्हणजे पक्ष मी माझे पक्ष नसतो आपण ग्रोड सेवे पक्ष हे लोकांनी ठेवलं पाहिजे जेव्हा प्रदेशाध्यक्ष तिथे येतात मी निर गेल्या तीस वर्षापासून नागरिकला येतो वीस वर्ष झाली होतो आणि या तीस वर्षामध्ये संघटनेत त्यावेळेस तिथं संघटनेला सांगायची गरज आहे पण आता मला कुठलं यायचं झालं तर संघटनेला दाखवून द्यावं लागतं आल्यानंतर जिल्हाध्यक्षांनी प्रोग्राम ठेवला तर त्याच्यामध्ये कोणी टीका करायची गरज नाही आपल्या पक्षाचे प्रमुख आले आपलं काम आहे वास्तव पण नाही करायचं आपलं काम आहे जास्त जास्त लवकर घेऊन त्या कार्यक्रमात साबित झालं पाहिजे तो जो पक्षाचा कार्यकर्तो तो व्हॉट्सअपवरच आपला व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी चालवत असेल आणि पक्षाच्या पद्धत चुकीची अफवा टाकत असेल तर त्याला पक्षाचा कार्यकर्ता मत करता येणार नाही तो खालीलचा शुक्ल म्हणत नाही आणि म्हणून काँग्रेस पक्षाच्या सोबत आता इथं बसलेली सगळी लोक जी आहेत ही काही कोणीतरी जिल्हा परिषद पंचायत समिती किंवा नगरपालिकेचे सदस्य बनणारे लोक पण विचाराला काँग्रेस सोबत आहे काँग्रेस सत्ते चालले तर आपलं सगळ्यांचं भलं होईल आज विचार करून लोक आहेत नेत्यांनी आपल्या आपल्या पद्धतीनं चालू चालवण्यापेक्षा काँग्रेसच्या जनतेच्या डोक्यामध्ये काय आहे त्यांच्या विचाराप्रमाणे आपण चाललं पाहिजे तरच तुम्ही नेते होऊ शकता आणज नाही लोकांच्या भावना जनभावना या लक्षात न ठेवता हीच मोठा आहे असं म्हणण्याचं कुठलंही कारण कोणी ठेवायचं कारण नाही मला कुठल्याही परिस्थितीत यावेळेस जागा आपण यावेळेस घडू कोकणामध्ये त्या जागा आपल्याला जिंकायचे मी स्वतः प्रचारामध्ये येणार आणि त्याच्यामुळे अनेक मुद्दे आहेत कोकणाच्या विकासाचे प्रश्न आज कोकणाला मतदार्थ त्यांचं काम सुरू झालेलं विकास कोकणात नाही विकास महायुतीमध्ये बसलेल्या भ्रष्टाचारी नेत्यांचा विकास होत आहे कोकणाचा विकास नाही कोकणाच्या जनतेचा विकास होत नाही आणि म्हणून उद्याच्या काळामध्ये कोकणातलं हे निसर्गरम्य वातावरण राहणार की नाही राहणार आपलं कोकण हे निसर्गातलं ज्याला सामिन्य स्वातंत्र्य लाभलेलं आहे ते सगळं या ठिकाण तयार करण्याचा प्रयत्न तर सुरू झालेला आहे जो आता जो तयार करण्याचं काम जर सुरू झालेलं आहे त्याला मोठा मार्ग कोल्हापूर चालला राजमार्ग मुक्त चाललं नाही छत्तीपीठ नाही यांचा स्वतःचा केला जातो आहे आणि त्याच्या माध्यमातून आपला निसर्गही लुटायचा आपल्या लोकांना बेरोजगारी करायचं आणि आपल्याला उद्ध्वस्त करायचं असं काय विरोध करतात त्याचं बाजूमध्ये मी स्वतः तिथं आलो त्यावेळेस पाहिलं की लोकांचा विरोध आहे पण त्यांनी बाहेरून जमिनी घेतल्या त्या बाहेरच्या लोकांच्या जमिनी घेतल्या सकाळपर्यंत बाजतूक झालं तर त्यांना पैसे जास्त भेटतील स्थानिकांना मिळणार तुम्हाला स्थानिक लोकांना विश्वासात घेऊन आपण सांगितली पाहिजे भूमिका लढायला कोणाचा विरोध नाही विकासाचा कोणाचा विरोध जाऊ शकत नाही पण स्थानिक लोकांना विश्वासात घेऊनच आपण सगळं केलं पाहिजे ही भूमिका आपली आहे आपण पाहिलं की कोल्हापूरमध्ये मुस्लिम आणि हिंदूवाद निर्माण करण्याचं काम सुरू आहे त्या लढावर अतिक्रमणाच्या नावाने प्रशासनाने अतिक्रमण करायचे महसूल विभागाचं पोलीसवाल्यांचं काम पण गुंडाई जरी लोक पाठवायची आणि मुसलमानाचे सगळे घर काढून टाकायचे आणि हिंदू मुसलमान वाद करायचा आज कोकणामध्ये आपण हिंदू मुसलमान एकदम फेसवाळ कळत नाही हिंदू आणि मुसलमान लोक एकत्रित राहतात मी अनेक जण इतक्या मंदिरांमध्ये गेलो कोकणातल्या तर त्या मंदिरामध्ये अनेक मुस्लिम लोक त्या मंदिरामध्ये आपल्या कोकणामध्ये दर्गामध्ये आपल्या हिंदूंच योगदान इतकं बहुपैदिन आपल्या कोकणामध्ये लोक राहिले आणि महाराष्ट्रामध्ये एक वातावरण पसरण्याचं काम सुरू झालं की हिंदू पण मात करायचं दारगा निवडणुका भटक्याची भिंती सुरू झाली लोकसभेमध्ये पद्धतीनं महाराष्ट्राच्या जनतेने या भ्रष्ट माहितीला सत्तेतून बाहेर काढण्याचं एक सूचक आपलं जवळपास बत्तीस खासदार हे महाविकास आघाडी करून आले त्याच्या सगळ्यात जास्त खासदार काँग्रेस पक्षाचे आले पण या लोकांना भीती वाटायला की त्यांचा महाराष्ट्रातली झाला पुन्हा हिंदू मुसलमान त्या ठिकाणी करायचं आणि मतविभाजन करून त्यांना सत्तेत कसं येता येईल त्याचा प्रयत्न केला जातो सध्या यांचा यांनी विकास केला असता यांनी खरंच महाराष्ट्राचं भर केलं असतं छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राला न्याय दिला असता छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनी हे राज्य चाललं असतं महाराष्ट्रामध्ये यांना हिंदू मुसलमानवाद करण्याची गरज पडली नसते पण यांनी महाराष्ट्रामध्ये ना महाराष्ट्राचा विकास केला उलटा बकाच केला महाराष्ट्राला लुटून गुजरातमध्ये पाठवलं आणि गुजरातला ड्रग आमच्या तरुण पिढीमध्ये त्यांना विस्त्रावित करण्याचं पाप या महाराष्ट्रातल्या भाजप प्रवेश एकनाथ शिंदेच्या सरकारने केलेला आहे आणि म्हणून त्यांना हिंदू मुसलमान वाद करावा लागतो आणि म्हणून मी आता सगळ्या तरुण मित्रांना सांगेन कारण की हा सगळ्यात आमच्या भगिनीला सुद्धा सांगेन की आता लाडली पाहिजे लाडला भाऊ अशा योजना होती सरकार निवडणुकीच्या काळातच काय लाडल्या बहिणीची काळजी असेल तर पहिले करायला पाहिजे योजना आता म्हणतो आमच्या लाडल्या बहिणींना पैसे मिळायला पाहिजे होते लाडल्या भावांना पैसे मिळायला पाहिजे होते पण काँग्रेसनी जे पाच गॅरंटी या निवडणुकीमध्ये दिल्या त्याच्यामध्ये मुलांना पहिली साडे आठ हजार रुपये दर महिन्याला आणि सुद्धा दर महिन्याला साडे आठ हजार रुपये देण्याचा निर्णय केला होता एक लाख रुपये वर्षाचे देण्याचा निर्णय केला होता केंद्रात सरकार ते चालू झालं असता पण यांनी त्यांची नकल करत असता ठीक आहे पहिली तर सांगा काही अडचण त्याच्या आपण या लोकांची भाव भरायचं तो महिला समोर इतर नाही అధ్యక్ష మహిళ కాంగ్రెస్ తరుణాన్ని కాంగ్రెస్ ఫోర్మ భరీ బాగా బాబు భా ఎలా సార్త సంజయ్ గీలా పుణ్య కాంగ్రెస్ ఆరోగ్యా రాజీవీ जरा योजना तिचं नाव आता महात्मा ज्योतिबा फुले योजना झाली तर काँग्रेसनी काय योजना आल्या होत्या त्या आजही चाललेल्या आहेत संजय गांधी असतील इंदिरा गांधीचे इतर आवास योजना होती आता त्याला प्रधानमंत्री आवास योजना म्हणतात या योजना काँग्रेसनील्यावर म्हणून जनतेचे पैसे काँग्रेसची योजना आल्या होती जनतेचे पैसे हे कोण एकनाथ शिंदेच्या घरचे पैसे नाही आहेत घरचे पैसे नक्की जे अजित पवारांच्या घरचे पैसे नाही आहेत हे जनतेचे पैसे यांनी तर आपल्या घोर गरीब लोकांना आपले पैसे घेऊन जाऊन राज्याच्या आणि केंद्राच्या तिचोरीमध्ये टाकून लाखांनी आपण माफ केलं घोरबल उद्योगपती लाखो कोटीचं कर्ज माफ केलं राज्य नऊ लाख कोटीच्या घरात कर्ज चाललं आणि आता त्याच कर्जाच्या रूपानं आज काळ सरकार झालं त्या बाळावर सुद्धा सत्तर हजार रुपयाचं कर्ज करून ठेवलेलं आहे सत्तर हजार रुपयाचं आज बाळ जन्माला होतो आपण सगळे कर्ज होतो नऊ लाख कोटीच महाराष्ट्र या लोकांनी लागून ठेवलेलं आहे आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना सांगतो की योजनेचा फायदा जास्तीत जास्त लोकांना मिळण्याचा आपलेच पैसे जनतेचे पैसे आम्ही पण आपल्या योजना करून त्याच्यामुळे जायचं लोकांमध्ये फॉर्म भरायचा सगळ्यांना फायदा मिळाला पाहिजे हा उद्देश काम करायचा त्यामुळे त्याला काही घाबरायचं त्यांच्याबद्दल की आम्ही आम्ही ना मग आमच्यामध्ये लोक आहेत दीड हजार रुपये देतो ना आपण आता ते लोक महिनाभर पैसे देत नाही आता या लोकसभेच्या निवडणुकीतले सहा महिन्याचे पैसे त्या गरिबांना मिळाले त्या बँकेमध्ये चक्रा भरत होते म्हणजे एकीकडे त्या योजना गरीब माणूस त्या योजनेच्या वर्षात साधलेलं त्यांचे पैसे देत नाही पण निवडणुकीच्या माध्यमातून लढल्या बहिणींना त्यांनी महागाईच्या काळामध्ये महागाई वाढवून आपल्या लाडल्या बहिणीच्या घरच्या चुकी बंद केल्या आता निवडणुकीच्या वेळेस लाडल्या बहिणी आठवून येत असेल काय तर चांगलं झालं पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो की आपल्या लोकांनी जाऊन फॉर्म भरायचे जास्त जास्त फॉर्म भरायचे बैठकात घ्यायची आपण ही फॉर्म कवायचे फॉर्म तर काही अडचणी एक दुसरं वही पूर्ण ताकद घ्या काँग्रेस झेंडा आपला आता नावायला ते नेत्याच्या घरावर काँग्रेसचा सिद्धा दिसलाच पाहिजे कोकणामध्ये काँग्रेस आहे इतर काँग्रेस मला अनेक लोक भेटतात कोकणातले हिंदू भेटून हजारो लोकांना भेटतो त्याला जास्त कोकणातली लोक असतात ते मला म्हणतात की साहेब आम्ही काँग्रेस बरोबर खरी येत नाही आमच्याकडे आपण दहा लोकांपर्यंत तुम्हाला काही काही लोकांना काही काम झाले नाही अर्थात मग तुम्ही याची करत राहतो त्याची करतात आता हे करण्यापेक्षा आपण लोकांना येतात लोकांच्या सुखदुखा थांबील होणार तुम्हाला आपोआप लोक डोक्याच एकदा तर नेता तर बघा तुम्ही लोक तुम्हाला नेता बोलण्या पूर्ण काय केलंच का पण रवीशिनिट तुम्हाला बसता का तुम्ही मी काय करतो मी कोणाची फास्तो पण आपल्याला बंद ठिकाण पण तुम्ही मला वाटतं की या चुकीमध्ये येणाऱ्या विधानसभेत आपल्या बाजूचं वातावरण आहे या वातावरणाचा फायदा घेतला पाहिजे काँग्रेस नाही असं म्हणाऱ्यांच्या कोर्टाला कृप्त होण्याचं काम या निवडणुकीत आपल्याला करायचं आणि मला विश्वास आहे या निवडणुकीमध्ये कोकणामध्ये आपल्याला काही सीटा लागतील आणि त्या पद्धतीचं नियोजन पण माझं चालू आहे पण तुम्ही लोकांनी पण काम करा मी तुम्हाला सांगतो की कोकण महाराष्ट्रातलं सगळ्यात श्रीमंत भाग आपल्या महाराष्ट्रामध्ये सहा कमिशनर हेड आहेत त्याच्यामध्ये नागपूर अमरावती औरंगाबाद नाशिक कोकण अशा सहा आपले कमिशनर हेड मुंबईत जोडून पाहतो या सगळ्या याच्यामध्ये अगर प्रॉपर असं आपल्या कोक्षाचं विकासाचं त्यांनी आपल्याला सत्ता मिळाल्यानंतर आपण केलं तर महाराष्ट्रातलं सगळ्यात श्रीमंत भाग होत नाही आम्हाला साकारमानी म्हणण्यापेक्षा आम्ही आमच्याच गावामध्ये राहून आम्ही मुंबईमध्ये बसलेल्या लोकांपेक्षाही श्रीमंत होऊ शकतो एवढी ताकद त्या जमिनीमध्ये आहे हे तुम्हाला मी राजकारण इतक्या वर्ष काम करत असताना आणि एक वर्ष आपला खासदार म्हणून काम करत असताना प्रत्येक महाराज म्हणून जवळ पाहिला या महाराष्ट्रामध्ये आमचा कोकण भाग हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे याच्यामध्ये नेते मोठे झाले नेतेश्रीबद्दल झाले पण माझ्या कोकणाला आणि कोकणातल्या माणसाला गरीब करण्याचं बाब झालेला आहे दे ते भंजवण्याचं काम नाना पटोले करेल एवढा विश्वास या कार्यक्रमाने त्या ठिकाणी चक्रीवर्वाचाही कार्यक्रम आहे पाऊस जास्त येत आहे मी अनेकदा सांगतो की कोकणातला माणसा पाण्यात निघतच म्हणजे जसं कोकणात पाऊस पडला काहीच नाही थोड्या वेळ पाऊस पडला की असं दिसत ना तसं माणसाची पण परिस्थिती अशीच आहे पण हे जो पाऊस आहे जेव्हा कोकण समृद्ध कोकण करायचं असेल तर हा हा सगळा पाणी हे माझ्या शेतकऱ्यांच्या शेतावर त्याच्या बागेमध्ये कसं पाहिजे असं योजना आपण करणार त्याच्यामुळे हे पाण्याचं वाया पाणी पूर्ण याला त्यामुळे पाहिजे माणूस हे माझं स्वप्न आहे मी पुन्हा आपल्या सगळ्यांना आजच्या गुरुपूजेच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि माझे पूर्ण करतो धन्यवाद कुणी मोलाचा साधा दिला कोकण हा काँग्रेसचा बालेशिल्ला आहे तसा राहील जसा या पावसाचा जोर चालू आहे तसा मतांचा जोर सुद्धा आम्ही समस्त कोकणवासीय काँग्रेसच्या पाठी उभा करू फक्त आमचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अविनाश राह यांना आम्हाला देऊ तुम्ही तुमचा आशीर्वाद आमच्या जिल्हाध्यक्षांच्या डोक्यावर ठेवा आम्ही मतांचा धोरण काँग्रेस पाठी उभे करू आता छत्री वाटव प्रदेशापेक्षा नाना भाई भटवाले यांचे असले होत आहे प्रसाद प्रसाद योग्य पाठवतं आणि पुढे यायचं आहे छत्री वाटवसाठी सर्व कार्यकर्णांचा विनंती आहे की प्रत्येकाला क्षेत्र मिळणार आहे आपण